गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा, गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा, येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा, येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा.
Adhunik Kesariच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी सागर कुमार जनके सहर्ष स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहेत वामन अनंतराव मिरकल, आलापूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. हे गृहस्थ आपल्याजवळ आहेत. खरं तर मी जळगाव शहरामध्ये जात असताना ते एका ठिकाणी भिक्षा मागताना मला त्या ठिकाणी दिसले आणि सहज मी त्यांचा परिचय घेतला तर ते आपल्या संस्कृतीचं ते जतन करताना त्या ठिकाणी मला आढळले. प्रत्येक दुकानावर जाऊन ते भिक्षा मागतात, खंडोबाचे निस्सीम भक्त आहेत आणि ही जे कला आहे, हे जे सांस्कृतिक वैभव आहे, हे टिकवण्याचं ते एक काम करतात. तर असे वामनराव आणि वामनराव मिरकल आपल्यासोबत आहेत.
आनंदराव
वामनराव, आपलं आमच्या Adhunik Kesariच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. वामनराव, आपल्या गळ्यामध्ये हे काय आहे?
खंडोबाची भंडारी.
आणि हे
हे एक वाद्य आहे.
वाद्य आहे. तर हे घालून आपण सर्व गावोगावी फिरता.
फिरतात.
तर आपला हा जो संपूर्ण जीवन प्रवास आहे, आपण हे जे खंडोबाचे गाणे म्हणता आणि आपला एकंदर सर्व प्रवास आहे, हा प्रवास केव्हापासून सुरू झाला आपला?
2003ला मी खंडोबाचा वाघ्या झालो.
बरं.
10 वर्ष मी जागरण गोंधळ पार्टीमध्ये कामं केलं आणि त्याच्यानंतर 2016पासून मी माऊलीच्या दिंडीमध्ये डायरेक्ट घरापासून तर जालना, बीड, उस्मानाबाद 3 जिल्हे ओलांडून पुढे पुण्यामध्ये जाऊन आणि पुणे ते पंढरपूर जेजुरी खंडोबासहित 550 किलोमीटर पायवारी केली. आणि घरी आल्याच्या नंतर बायको पोराला म्हणलं मला कायमची खंडोबाची वारी मागू द्या मुलाच्या शिक्षणासाठी. मग
म्हणजे आपण खंडोबाचे निस्सीम भक्त आहात.
हा, निश्चिंत बघतोय.
लहानपणापासून आपण भक्त?
आमच्या आजोबापासून.
तुमचे आजोबा सुद्धा मागत होते आणि त्यांची परंपरा आपण समोर चालू ठेवली.
हा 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 वारसा, हा आजोबाचा वारसा पुढे चालवला.
आता 2024 आहे, तर किती वर्षाचा प्रवास आहे आपला हा खंडोबाचा?
24. 22 वर्ष.
22 वर्ष आपण सतत खंडोबाची वारी आपण मागत.
22 वर्षाचा प्रवास आहे माझा. हा.
आपलं शिक्षण वामनराव?
माझं शिक्षण 1995-96ला 12वी शिक्षण घेतलं.
अरे वा, म्हणजे आपण चांगले सुशिक्षित आहात.
हा हा हा.
बरं बरं. तर आपण हे जे जागरण गोंधळाचे जे गीत वगैरे सादर करता, खंडोबाची वारी करता, तर तुम्हाला घरचं तुम्हाला सहकार्य सहमती आहे.
सहमती आहे. घरची बायको, मुलगा, मुलगी यांची तिघं मालिका सहमती आहे.
तुमचे मुलं मुली काय करतात?
माझा मुलगा आता CA final, CAचं शेवटचं वर्ष आहे.
बरं.
आणि मुलगी पण अकाउंटंट करते. 1-2 वर्षात मुलगी अकाउंटंट होईल आणि 2025 पर्यंत मुलगा CA होईल.
बरं. म्हणजे बाबासाहेबांनी जे सांगितलं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, तर आपण एक तो बाबासाहेबांचा जो शिक्षणाचा मूलमंत्र आपण ध्यानी धरला, जपला आणि आपल्या मुलांना उच्च शिक्षणासाठी आपण काम करत आहात.
हां हां, संघर्ष करा. जपला. हां, ते उच्च शिक्षण दिलं. हां हां.
तर आपल्या घरची परिस्थिती एकंदरीत कशी आहे वामनराव?
घरची परिस्थिती नॉर्मल आहे. माझ्याकडं 3-3.5 एकर शेती आहे आणि मी हा दैनंदिन खंडोबाच्या वारीचा हे करतो.
बरं.
त्याच्यावर माझ्या शेती आणि वारी याच्यावर मी माझ्या प्रपंच धकून माझ्या मुलाचं शिक्षण पूर्ण केलं.
तुम्हाला आता तुम्ही गावोगावी फिरता, खेडोपाडी फिरता, तर तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो तुम्हाला?
हां हां, चांगला प्रतिसाद मिळतो. गावोगावी काही लोक चांगले पण भेटते, काही लोक खराब पण भेटते.
हं, हं. बरं, बरं.
<laughs> कोणी म्हणजे दारू पिणारा भेटतं, कोणी चांगले देवासारखी माणसं भेटते.
हां, हां. हां.
त्रास होतो, थोडाफार त्रास होतो.
बरं, बरं. हं.
कधी कधी चांगला पण सावासाव भेटतो.
हं, हं, हं.
अशी अडचण येते थोडाफार, किरकोळ अडचण.
तर जेव्हा तुम्ही खेड्यामध्ये जातात तेव्हा तुम्ही एखादं गोंधळ वगैरे सादर करता का?
हां, खंडोबाची गाणी म्हणतो प्रत्येक दाराशी.
एखादं गीत आमच्या रसिक मायबापांसाठी, थोडं एखादं कडवं.
बरोबर. श्रीरामा रामा गुरुराया हरी हरी हरी. माझा मल्हार येडा झाला बाई गे, माझा मल्हार येडा झाला बाई गे, बानुनारीनं फितवा दिला बाई ग. देव गेले ग चंदनपुरी, देव गेले ना चंदनपुरी, बानू धनगरणीच्या घरी, तिथं जाऊन राहिला चाकरी बाई ग. माझा मल्हार येडा झाला बाई ग, बानुनारीनं फितवा दिला बाई ग. शेळ्या मेंढ्याचा वाडा झाडी, शेळ्या मेंढ्याचा वाडा झाडीन बानुबाईची लागली गोडी, हा कशात धुंद झाला बाई ग. माझा मल्हार येडा झाला बाई ग, बानुनारीनं फितवा दिला बाई ग. या गिरणा नदीच्या तीरी, या गिरणा नदीच्या तीरी देव मल्हार मेंढर चारी, बानुबाई घेऊन जाये न्यारी, खायाला शिळ्या भाकरी, ऊन वाऱ्यात थकला नाही बाई ग, ऊन वाऱ्यात थकला नाही बाई ग. माझा मल्हार येडा झाला बाई ग, बानुनारीनं फितवा दिला बाई ग. बोल खंडेराय महाराज की जय, अंबा भवानी की जय.
खूप सुंदर. खूप सुंदर वामनराव, आपण खंडोबाचं गाणं फार अप्रतिमरित्या या ठिकाणी सादर केलं.
हां
वामनराव, आपण गावोगावी फिरता, खेडोपाडी फिरता, असा एखादा अनुभव, एखादा प्रसंग की जो तुमच्या आयुष्याला असा चटका लावून दिला, एखादा तुमच्या आयुष्यात घडलेला एखादा प्रसंग, कारण आपण 25 ते 30 वर्ष घराच्या बाहेर घालवली, खंडोबाच्या आपण निस्सीम भक्तात, एखाद्या गावचा एखादा प्रसंग सांगू शकता आपण?
सर, मी 2016मध्ये पायी प्रवास केला त्यावेळेस 550 किलोमीटर.
बरं. बरं.
त्यावेळेस उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये माळेगाव
बरं. हं, हं.
माळेवाडी गावात गेलो मी, भूम तालुक्यामध्ये.
बरं. हं.
तर त्यावेळेस मारुतीच्या मंदिरात मुक्कामाला गेलो मी दुपारी आणि पाणीचं झडगं, पाणीचं हे चालू होतं, पाणी एक लगातार पाणी चालू होता.
हं. हां. हं.
मग तिथं दुपारच्या 2 वाजेपासून गेलो मी आणि तिथं एक बाहेरगावचा असा अनोळखी व्यक्ती होता.
बरं. बरं.
माझ्याजवळ जवळपास माझे वारीचे पैसे, माझे साहित्य मला जी चोरी जाईल म्हणून मी त्या गावातून त्या लोकांना सांगून, कारण की तो जो होता चोरी, मला चोरी करण्याच्या उद्देशाने मला त्याचा वाटत होता.
हं, हं, हं. हं. बरं. हं, हं. हं, हं. हं.
मी तिथून त्या गावातून रात्री संध्याकाळी 7 वाजेला गावाच्या बाहेर पडून आणि मग आड जंगलामध्ये मुक्काम केला.
हं. हं. बरं.
त्या पखरूड माळेवाडीच्या जवळपास 2 ते 3 किलोमीटर अंतरावर शेतामध्ये जाऊन आणि रात्रीचा वेळ अशी होती, पाणी पडायचा आणि अंगावर काहीच नाही.
हं, हं. हां.
मी एका बाबळीच्या झाडाखाली बसलो आणि अंगावर घ्यायचो, परत पाणी उघडायचा, परत पूर्ण रात्र अशी काढली मी.
बापरे! हं, हं.
मग असा एक माझा प्रसंग आहे रात्रीचा.
हां. बरं, बरं.
म्हणजे भक्ती मार्ग हा एवढा सोपा नाही आहे, तर त्याच्यामध्ये देव पण परीक्षा पाहतो.
हां, हां. बरोबर आहे. कसं आहे, आपण आपल्या कुटुंबापासून लांब राहता, अनेक सुखाचे दुःखाचे प्रसंग आपल्यावर ओढवता, अनेक चांगले अनुभव येतात, वाईट अनुभव येतात आणि हे सर्व शिदोरी घेऊन आपण समजा आपण सर्व फिरत असता सर्व, तर वामनराव, खरं तर आपण एक हा जो सांस्कृतिक वारसा आहे, हा सांस्कृतिक वारसा जपण्याचं काम करतात.
हां. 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 हां, हां. काम. हां.
महाराष्ट्र शासनानं अशा कलावंतासाठी काही योजनासुद्धा काढलेल्या आहेत, ज्यामध्ये कलावंतांना 5,000 रुपये मानधन वगैरे मिळतो.
बरोबर. हां.
आपल्याला असं कुठलं मानधन शासनाकडून आतापर्यंत?
नाही, आज आतापर्यंत कोणतंच मानधन नाही.
आपली अशी मागणी शासनाकडे की आपल्याला मानधन मिळावं असं?
अशी अपेक्षा तर आहे, पण अजून माझं वय कमी असल्यामुळं मीच प्रोसिजर केलं नाही.
बरं, बरं. खरं तर वामनराव, आता नुकतीच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी झाली, तर आमच्या महाराजांवरती एखादं गीत होऊ द्या आमच्या आधुनिक केसरीच्या मायबापांसाठी.
झाली. हां हां हां. बरं. श्रीरामा रामा गुरुराया हरी हरी. एकच राजा, एकच राजा इथं जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथं जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं
माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
गड किल्ल्याच्या
हिंदू स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. हिंदू स्वराज्य निर्माण केले वारीच्या धारेवर माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
हे होते आपल्यासोबत वामनराव मिरकल, जे आपल्या कुटुंबापासून लांब राहतात आणि खंडोबाचे निसीम भक्त आहेत. ते हा सांस्कृतिक वारसा जपण्याचं काम करतात. तेच नाही तर महाराष्ट्रामध्ये जे अनेक कलावंत आहेत, गावोगावी, खेडोपाडी, शहरोशहरी, की ते हा जो वारसा आहे हा वारसा जपण्याचं काम करतात. वामनराव, आपण वेळात वेळ काढून आमच्या या स्टुडिओमध्ये आलात आणि आपला वेळ दिलात आणि आमच्या सर्व रसिक मायबापांसाठी चांगली चांगली गाणी म्हटली, आपला आयुष्यातील आपले काही अनुभव आपण कथन केले. तर आपण या ठिकाणी आलात, आमच्या Adhunik Kesariच्या वतीनं आम्ही आपलं या ठिकाणी स्वागत करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो की तुम्ही आम्हाला हा टाईम दिला. तर हे होते वामनराव, की जे खंडोबाचे निसीम भक्त आहेत आणि त्यांनी या ठिकाणी आपल्याला छान छान गाणी म्हटली. धन्यवाद.